रंगमंचावरील कलेला प्रोत्साहन मिळाल्याने विद्यार्थी सशक्त बनतात, नाणेतज्ञ शेख दिलावर यांचे प्रतिपादन. चिखली तालुक्यातील अंत्री खेडेकर येथे जिल्हा परिषद मराठी प्राथमिक कन्या शाळेमध्ये लहान मुली मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडले. लहान विद्यार्थी विद्यार्थिनींनी रंगमंचावर सादर केलेल्या कलेला आपण आवर्जून वाव दिला पाहिजे, जेणेकरून ही नवीन पिढी भविष्यात विचारमंचावर विचार मांडताना किंवा कलागुण सादर करताना त्यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण होणार नाही. विद्यार्थ्यांमध्ये मंचावरचं धाडस निर्माण होण्यासाठी टाळ्या आणि त्यांचा सन्मान व्हावा, असे यावेळी भारतीय प्राचीन मुद्रा अभ्यासक व संग्राहक शेख दिलावर म्हणाले. या सांस्कृतिक कार्यक्रमावेळी मुख्य आयोजक श्री भगवान चेके सर, श्री ज्ञानेश्वर खेडेकर सर, सूत्रसंचालक श्री रवींद्र परिहार सर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री रामेश्वर बद्रीनाथ खेडेकर, उपाध्यक्ष सौ सुरेखा संतोष मोरे, श्री सुनील खेडेकर, श्री संजय खेडेकर, श्री भिकाजी खेडेकर, रवींद्र मोरे, रवींद्र खेडेकर, नाणेतज्ञ शेख दिलावर, श्री किशोर खेडेकर, सचिन खेडेकर, भास्कर मोरे, भागवत खेडेकर, पंजाब खेडेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.